थोडं असेल तोंड चांगला असेल तर र, लोकांचे मनं जितायला टाईम नाही लागत किंवा वेळ नाही लागत कारण लाग। की त्यांचा नंदी पण पोचतो आहे नंदीसोबत त्यांची भूमिका त्यांचं बोलणं त्यांचं चांगलं चालणं त्यांचं वागणं लोकांशी चांगलं आहे त्यामुळे आम्ही इथपर्यंत पोचलो आहे तर कोणाकोणासाठी टाईम नसतो आता आमच्याकडं पण प्रोग्राम्स आहेत आज माझं आगमन होतात आई माऊलीचं हां आज ते आगमन सोडून मी इकडे आलो आहे का आलो आहे त्यांच्या स्वभावाखातरी ते आलो आहे सगळ्यात मोठा गरबा भरतोय माझ्याकडं माझे स्वतःचे नऊ मंडळ आहेत हे सगळं सोडून मी इथपर्यंत आलो आहे वाटलं तर उद्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा सर्व दिसेल माझ्या पेजला आजचं आगमन मी उद्या ठेवलं आहे ना उद्या एकच्या आधीच मूर्त आहे याच्यानंतर अजून पुण्यामध्ये भरपूर असे आमंत्रण आहेत आमंत्रण सगळ्यांनीच केले आहेत बकादूरवाले असतील अजून पोरं असतील आमचे आंबेगावचे असतील त्याच्यानंतर पिंपळगाव काय पिंपरी चिंचवड असेल भरपूर ठिकाणी जायचं आहे आज या सगळ्यांच्या प्रेमाखातील पण सर्वप्रथम पिंटू भाऊंकडे आलोय मी कारण की मथुर आणि कॉकटेल एक काळ दोघांनी गाजवलेला आहे दोन्ही मालकांची इज्जतीचा प्रश्न होता इद्धतीचा विषय होता अखंड म्हणजे असे काही मैदान झाले तर तिथे मालकांची सुद्धा इज्जत लागली गेली होती मैदानासोबत तिथे सगळ्यात असताना मथूर घेऊन पडलेला होता आणि आख्या महाराष्ट्राच्या देशाचे मन जिंकले होते दोघांनी त्यावेळेस बऱ्याच वेळा असं होत एकदा आजच पिल्लू होतं हे आणि कुणी सुद्धा एवढा मोठा आज तुमचं मत बैलगाडा मालक माझे मित्र आहेत पण एक तो झालेला क्षण सांगतो मी तिथे समोरचे कुत्रत होते कोणत्या मालकाचे स्वप्न पूर्ण होतात म्हणजे असं जेवढी बघायला आले होते शरीरप्रेमी म्हणजे सगळ्यांची इच्छा होती बाबा कोण जिंकतोय पण जिंकलेले चारही बैल होते पत्ता सुरू असेल भळम असेल सुंदर असेल पॉपटेल मथुर असेल कारण की त्या सर्व बैलांवर माझा प्रेम आहे असं तर बोलू शकत नाही मी का म्हणजे तो क्षण लोकांना आवडणारा क्षण पण आता मी कोणत्याच मैदानात असे क्षण बघितले नाही मी जिथून आज निंबाळकर सरांना सुद्धा मी मिस करतोय आज निंबाळकर सर सुद्धा असते तर आज ते सुद्धा इथे आले असते आणि आम्ही इथे येऊन अजून कार्यक्रमाची शोभा वाढवली असते आता जे तुम्ही आदतला पळावला मथुर बरोबर कोकटेलन सुंदर त्यानंतर करंजे पूलमध्ये बकासूर आणि मथुर एकत्र पळाली आणि कॉकटेलन घरनिकेचा एक राजा एकत्र पळाला तर राजाने नम, ज्यावेळेस एकत्र न एक नंबर केला त्यावेळेस पिंटू शेटने हा संपूर्ण प्रथम क्रमांकाचं बक्षीस तुम्हाला अर्पण केलं होतं मथुर आणि बक्सो बकासोरला कारण की ते आता काय असतं माहिती आहे का तुम्हाला तेच बोललो मी इथपर्यंत यायचं कारणच ते आहे लक्षात घ्या माणूस जेव्हा जिंकतो ना तेव्हा माणसाला कधी कधी खूप गर्व येतो आता आम्ही तर जिंततच राहिलो आहे आतापर्यंत पण आम्ही लोकांनी कधी गर्व ना आणि घमंड नाही केला आम्हाला जेवढा माझ्या हेतूने जेवढा आम्हाला गोडगरीब लोकांचे बैल नंदी टॉपमध्ये पलत आहेत त्यांना आम्हाला आमचे बैल द्यायचे आहेत आणि आज पण मतूरने जेवढे पण आजाद असतील आज घोटा सर्जा लक्षात घ्या आज महाराष्ट्रात देशभरात गाजवतोय <laughs> आज टायमाला हातात ठेवायचे ना या टायमाला हातात ठेवला होता की त्याला कमी नाही लेखत पण आज आमच्या मध्ये पळून गेलेले जे आज हे हिरे आहेत <laughs> हे खूप उंचावर जावं ही अपेक्षा आहे मला आणि यांच्या पाठीशी सदैव महादेवाचा आशीर्वाद असू द्या जसा मथुरने नाव केलंय नाव करतोय तसं त्यांच्या पाठीशी त्यांच्या सोबत पळणारे हे आदात वाद्र आता मोठे मोठे मैदाना एक एक नंबर करू द्या मी सदिच्छ पिंटू भाऊना भेट देऊन आणि कॉकटेलला भेट देऊन बैल पोळ्याच्या एक प्रश्न विचारतो कारण बैल पोळा म्हणजे एक मुळाचा सण असतो तर मुळाच्या सणा दिवशी एखादं कार्य करतो आपण ते नक्कीच होत तर पुन्हा एकदा ही जोडी मथुर आणि कॉकटेलची जोडी आपल्याला पळताना दिसेल का कधी दिसेल अहो कधी काय रो कोणताही मैदाना मथुर आता थोडासा आजारातून बाहेर पडलेला आहे आप ला ला मैदानात उतरायचा तर पूर्ण ताकदीने उतरायचा तर पूर्ण त्याची तयारी करून त्याची फिटनेस करून त्याला जसा पहिल्यासारख्या आधीसारखा ज्या स्पीडमध्ये पळायचा त्या स्पीडमध्ये पळून कॉकटेलमध्ये टाकून आणि गुलाल घेणार हा शब्द आहे माझा शंभर टक्के कॉकटेल आणि मथुर पळून आम्ही गुळाल घेणार लवकरच आणि हे त्यांचा चिरंजीव पण सोडलेला आहे बाईट म्हणजे त्या लहानाला काय कळत नाही पण तो बाईटमध्ये सुद्धा मी त्याची बाईट बघितली होती तुझा स्वप्न कुठलं आहे काय स्वप्न आहे कुठल्या बैलात पळायला पाहिजे त्याचं स्वप्न पण मथुर मध्ये पळायचं आहे त्याला याच्या पुढे पण अजून आवडता बैल मिळाला तो मथुर म्हणजे आज त्यांच्या पुढे काय बोलणार मी मथुर त्यांचं आहे निश्चित आहे तर आता आपण ह्या बैल पोळायच्या सणाकडे येऊ तर आज कॉकटेलची सजावट कशी वाटली तुम्हाला आज कॉकटेल मला खूप आज बघायला गेलो ना तर आज त्याची आहे ना शरीर वैशिष्ट्य आहे आधीपेक्षा मला एकदम मस्त एकदम भरून दिसतोय आता म्हणजे त्याचा बांधा आहे ना बांधा पूर्ण मजबूत दिसतोय आधी लहान वयामध्ये थोडासा फडपात होता फिटनेस त्याची चांगली झालेली आहे आणि पिंटू भाऊंचा त्याच्यावर प्रेम आहे आणि त्याच्या घरच्या तकला मुलेला आहे कारण की त्याची फिटनेस एकदा पूर्णपणे एकदा एक, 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 एक व्हिडिओ मारा तुम्ही त्याच्यावर कॅमेरा मागे घेतलेला आहे हां म्हणजे अतिशय सुंदर दिसतोय आणि खूप आनंद वाटतोय जेव्हा कॉकेल पण फलतोय मथूरमध्ये जेवढे पण पळाले जातील नंदी त्यांच्यावर आमचा प्रेम आहे आणि त्यांच्याशी संबंध नाते सगळे एकत्रच राहतात एकत्रित राहतील एक आज सांगायचं उदाहरण आत्तापर्यंत आम्ही बकासूर आणि मथुर दोघे विरोधात पळायचे पण एक क्षणाला तुम्ही जसे बोलले कॉकटेल एकत्र पळाला बकासूरमध्ये तसा मथुर पळाला शर्यती क्षेत्रामध्ये शर्यतीपुरती मर्यादित ठेवायला पाहिजेत बाकीच्या गोष्टी आणि आपले नाते, नाते मित्र मंडळी ते सर्व याच्या पलीकडे संबंध पण आपले राहिले पाहिजेत टिकले पाहिजेत त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहे बैल बैल पोळ्याच्या शुभेच्छा एक दोन मिनिट फक्त पिंटू शेट्टिंट आज आपल्याकडे आता आता वेळ तिला आता आता तर ह्याबद्दल आपल्या काय अभिप्राय दादाचं मनात आभार मानतो की म्हणजे दादा माझ्याकडे येणार मला एवढे फोन आले की दादा ना आमच्याकडे वाटत दादा ना किती फोन आले असतील हा मोठा विषय म्हणजे दादा आले पहिले ना आपल्याकडे झाले त्यांचं आमच्याकडे मित्र हो पिंटू शेठ आता बोलत नाही त्यांनी आपलं दोन शब्दात आभार व्यक्त केलेला आहे तर त्याचबरोबर आता सर्वांना पिंटू शेठ राहुलबाई आणि संपूर्ण ग्रुप कडून शुभेच्छा इथं म्हणून झाला काहीतरी